श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. दोन हजार चोवीसमध्ये दत्तात्रेय जयंती शनिवारी म्हणजेच चौदा डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून datta jayanti भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात चोवीस गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या चोवीस गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. येत्या चौदा डिसेंबरला आहे datta jayanti आणि आजपासून आपल्याला गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवातही करायची आहे, कारण गुरुचरित्राचे पारायण ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते श्री दत्त गुरूंची. आणि जर आपण गुरुचरित्राचे पारायण मनोभावे केले तर आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ह्या पूर्ण होतात. जर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय पठण केला तरीही तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील. गुरुचरित्रातील चौदावा व अठरावा अध्याय हा गुरुचरित्रातील मर मेरुमणी मानला जातो आणि म्हणूनच आपल्याला चौदावा आणि अठरावा अध्याय पठण हा करायचा आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहे ते सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. औदुंबराच्या झाडामध्ये गुरुदत्तांचा वास असतो, म्हणूनच आपल्याला दत्तगुरूंची पूजा करायची असेल तर आपण औदुंबराच्या झाडाची पूजा केली तरीही चालते, कारण आपण ज्या पण सेवा करतो त्या आपल्यापर्यंत दत्त गुरुमार्फतच येत असतात. आणि म्हणूनच आपल्याला आजपासून datta jayanti पर्यंत कधीही आपल्या घरात घेऊन यायचं या झाडाचं फक्त एक फळ. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतील, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने datta jayanti पर्यंत करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका.
साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होतील व इच्छित फळ प्राप्ती होईल. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळेल. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांची त्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षातळे निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाचा एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. तर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा जो आहे दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. आता दिवा तुम्ही मातीचा पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही कणकेपासून तयार केला तरीही चालणार आहे. कणिक घट्ट मळा मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्यापासून एक तुम्हाला दिवा हा तयार करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात ही करून लांब वात ही टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, कारण जो पण उपाय आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर आपल्याला केलेल्या उपायाचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर असा हा दिवा आणि त्याचबरोबर एक लोटा जल घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षाजवळ. औदुंबराच्या वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, पाकळ्यांचं आसन द्या फुलांच्या किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर हा दिवा तिथ-, तिथे तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर जे जल आपण घेऊन गेलेले ते आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही दत्तगुरूंना बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या तुम्हाला मनोभावे बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाचं एक फळ जे आहे ते तोडून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं. हे फळ तोडताना पुन्हा आपल्या आपल्याला एकदा बोलायचं आहे की कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे फळ जे आहे ते तोडत आहेत. हा हे फळ तोडून आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना आपल्या घरी आणल्यामुळे आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. घरी आल्यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा. आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये आपल्याला ह्या फळाला ठेवायचं आहे. ह्या फळाला आपल्याला पाण्याने तसेच दुधाने जलाभिषेक आणि दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये स्वच्छ पुसून ह्या फळाला आपल्याला ठेवायचं आहे. आता ह्या फळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला ह्या फळाला एक नैवेद्यसुद्धा दाखवायचा. तुम्ही अगदी खडी साखरेचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा साखर ठेवली तरीही चालणार आहे. हा संपूर्ण उपाय आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या स्वामी महाराज किंवा दत्तगुरूंची मूर्ती किंवा फोटो असेल त्यासमोरच करायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आहे. आता औदुंबराच्या झाडाच्या काडीने आपल्याला जे औदुंबरचं आपण फळ घरी घेऊन आलेत त्यावर एक छोटंसं स्वास्तिक काढायचं आहे. तसेच त्या स्वास्तिकच्या खाली आपल्याला आपल्या मनातली इच्छाही लिहायची. तुमची जी पण इच्छा असेल, धनप्राप्तीची, घराबद्दल, नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या अगदी थोडक्यात आपल्याला त्या स्वास्तिक खाली लिहायच्या आहेत. इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला मौली धागा जाय घ्यायचा आहे, म्हणजे ज्याला कलाव्याचा जो धागा असतो लाल पिवळ्या कलरचा तो घ्यायचा आहे आणि त्याने ह्या संपूर्ण फळाला जे आहे गुंडाळून घ्यायचं आहे. गुंडाळताना निरंतर आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत ह्या फळाला संपूर्ण आपल्याला गुंडाळून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला फक्त तो लाल धागा दिसेल, त्याच्यामधलं फळ जे आहे ते दिसणार नाही. त्यानंतर जी अगरबत्ती आपण प्रज्वलित केलेली आहे हे फळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि ह्या फळावर आपल्याला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या हाताची जी मूठ आहे ती आपल्याला बंद करायची आहे.
त्यानंतर मूठ बंद करूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. तसेच आपल्याला एकशे आठ वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हे फळ जे आहे पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो असेल किंवा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल त्याचसमोर आपल्याला ठेवायचं आहे. आणि दत्त जयंतीपर्यंत दररोज आपल्याला ह्या फळाची पूजाही करायची आहे. आणि दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चार वाजल्यानंतर हे फळ आपल्याला घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही स्वामींच्या मठामध्ये जाऊ शकतात, केंद्रामध्ये जाऊ शकतात की अगदी हे काही तुमच्या जवळ नसेल तर अगदी तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेले तरीही चालणार आहे. तिथे गेल्यावर आपल्याला ह्या फळावर जो आपण लाल कलाव्याचा धागा गुंडाळला होता तो काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलून हे फळ जे आहे ते आपल्याला दत्तगुरू महाराजांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. तसेच हे जे हा जो लाल कलाव्याचा धागा आहे तो आपल्याला तिथेच असणाऱ्या झाडाला गुंडाळायचा. म्हणजे प्रत्येक मंदिरामध्ये औदुंबराचं झाड असतं किंवा वडाचं झाड असतं किंवा पिंपळाचं झाड असतं, तर जे पण झाड असेल त्या झाडाच्या खोडाला आपल्याला ह्या जो धागा आहे तो आपल्या मनातली इच्छा बोलून बांधायचा आहे. हा उपाय जो पण भक्त दत्त जयंतीपर्यंत करेल त्याला स्वतः अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करतात. कारण दत्त जयंतीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेपेक्षा एक सहस्त्रपटीने जास्त दत्ततत्व कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली निश्चितच प्रत्येक मनोकामना पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.